नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी. आता तुम्हाला ekyc करताना म्हणजे ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाही आहेत, तर अशा बहिणींनी ekyc करताना सेकंड OTPसाठी तुम्हाला आता पती किंवा वडिलांचे जर तुमच्याकडे आधार नंबर उपलब्ध नाही आहे तर तुम्ही आता काय करायचं आहे, तर तुम्हाला आता हे 2 कागदपत्र लागणार आहे. तर सेकंड OTPच्या ऐवजी तुम्हाला तिथे तुमचे 2 कागदपत्र आता तुम्हाला तिथे हे वेबसाईटमध्ये अपलोड करावे लागणार आहेत. तर काय आहे, कोणत्या बहिणींना कोणत्या कागदपत्रांची गरज लागणार आणि कोणते कागदपत्र कसे डाउनलोड करायचे, कसे अपलोड करायचे, हे सर्व मी मोठ्या व्हिडिओत सांगितलेलं आहे आणि आजच तो मोठा व्हिडिओ अपलोड झालेला आहे. तर लाडक्या बहिणी लवकर जाऊन बघा. eKYCमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, कसं करायचं आहे, सगळं त्यामध्ये सांगितलेलं आहे. कारण की आता eKYCला 4च दिवस राहिलेले आहे, तर लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा.